तर मित्रांनो, फायनली आपलं ज्वारीचं वावर आता नांगरून होण्यात आहे, म्हणजे झालंच आहे. तर आता तुम्ही म्हणसान, आप्पा म्हणजे काय एवढा काय जीव काळ्या आहे का बा, ऐदी आहे काय, लोकांचे पेरणे येऊन राहिले आणि ह्या नांगरूनच राहिला. तसं काही नाही आहे. ज्वारी काढायची होती, उन्हाळी ज्वारी, पाणी लागून पडलं, भल्ले वांदे झाले. कळबा जमा करा, ज्वारी काढा आणि पा पा इकडे पा, केवढाला झाला आता हे. कोमटे म्हणतो आम्ही त्याला, कोमटे फरतड फुटलेले. असं वाटून राहिलं काय याच्यात पेरावत नव्हतं, पण बा म्हटलं आता जाऊ द्या, बिट्या बिट्याच कंस याचे, म्हणून आपण नांगरलं ना, आता पेरासाठी तयार करत आहे. आणि तसंही तुम्हाला सांगतो, कितीही पाणी येऊ द्या, आपण 15 जून ते 20 जून या दरम्यान कार्यक्रम असते आपला पेरणीचा. त्याच्यामुळं हे नेहमीच आहे आपला, आधी पेरत नाही नंतर पेरत नाही. त्याच्यामुळं कसं आहे, आपलं चांगल्या तऱ्हेनं सांगणं आहे का पेरण्याची गडबड कशीच करत नका जाऊ तुम्ही. हो, कारण पहिलेच आपला बजेट कसा बसा ताणून तुणून लागला असते पेरण्याचा, कुठं उकायात मुंडकं टाकता, आहे की नाही? एक विषय सांगायचा होता, कमेंटनं तर नाही, पण आपला मित्र आहे बिचारा, मला काय म्हणते म्हणे, तू टकाटक राहतं म्हणे आप्पा, मस्त सुटा बुटा जीन्स पॅन्ट, बापा जीन्सवरच राहतो म्हणे नेहमी, टी शर्ट, तू वावरात खरंच काम करतं काय म्हणे. मी विचारात पडलो, आता हो मजाक करेतो, तसा काही त्याचा काय चुकीचा उद्देश नव्हता, मला नाही वाटत म्हणे तू वावरात काम करतो. पण मित्रांनो एक सांगू काय, हा जे शेतकरी टकाटक राहते सुटाबुटात, हे नाही काय काही बिना गुंटाधारी असते, बिना गुंटाधारी, ज्याच्याकडे तास नसते, कधी संबंध आला नसते शेतीचा, आणि ते मस्त एसीत बसून म्हणा, काही काही सर्वच नाही, हे बिना गुंटाधारी शेतकरी टकाटक दिसला, सुटाबुटात दिसला का त्याचे काटे उभे होते. आणि हा मुद्दा काही इथंच नाही आहे, हा मुद्दा इथचाच नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. हा मुद्दा राष्ट्रीय लेवलचा बी आहे, कारण राष्ट्रीय लेवलवर गाजला होता, तुमचं लक्ष असन, मागं किसान आंदोलन चालू होतं 1-1.5 वर्ष, त्याच्यात बी मुद्दा आलता, शेतकरी गाडी घोडीवाले असते का, शेतकरी जीन्स पॅन्ट वाले, असं तसं बरंच झालं होतं तेव्हा बी. पण तुम्हाला एक सांगतो, त्यांले जे काही ते आहेत ना जळकुकडे, ज्याला काटे येते शेतकरी टकाटक दिसला तर, त्याले एक सांगणं आहे, शेतकरी हा ब्रँड आहेच. आणि लक्षात ठेवा, अरे आम्ही तर घ्यायला तर हेलिकॉप्टर घेऊन टाकतो, फक्त आम्हाला निसर्गानं साथ दिली पाहिजे आणि मालाला भाव भेटला पाहिजे. तुम्ही काय सांगता, मानसी गाडी आहे आमच्याजवळ आता बी, एवढी पडीची परिस्थिती आमची हे असून, कारण ते जरूरत आहे. दोन भाऊ दोन पोरं, चार मोटरसायकल आहेत, चार प्रत्येक शेतकऱ्याजवळ आहे. अरे आमचं पोट्ट शेतात गाडीनंच येते आता बी. अरे वेळ पडली तर हागाले बी गाडीनं जाते म्हटलं बाहेर नदीवर. तुम्ही शेतकऱ्याच्या नांदी लागू नका म्हणा.
हे मित्रासाठी नव्हे माया, या विचारधारेच्या लोकांसाठी, जे शेतकऱ्याचं ज्याला बरं चितत नाही, जे शेतकरी असं वाटते का शेतकऱ्याला म्हणजे देत, अरे काय देऊन राहिला आम्हाला सरकार? तर सरकारनं तर आमच्या फेस आणला भावा, फेस. कळलं का? त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जे टकाटक राहायचं, टकाटक काम करायचं, टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. एक शेर आठवते मला राहत इंदुरीचा, लगेगी आग तो आएगे सभी घर जद में. या सिर्फ हमारा मकान थोडी है, आपलंच घर नाही तर झळ पोचून तर सर्वालेच पोचन. कारण जो येशीत बसून बिना गुंटाधारी म्हणतो काही, जो शेतकऱ्याचा तिरस्कार करणारा बिना गुंटाधारी येशीत बसून भोपाल्या करणारा, जेव्हा तो संध्याकाळी ताटावर बसते ना पोटभरासाठी, जेवासाठी, त्यावेळेस त्याच्या ताटात जे परोसलेलं असते हे आपल्या मेहनतीचं आहे, आपल्या शेतकऱ्याच्या मेहनतीचं परोसल्या जाते. नाही तर ठोकडे खाल्ले नसते, नोटा खाल्ल्या नसते त्यानं बी. काय तर विषय असा आहे, म्हणून दनादन काम करायचं, टकाटक राहायचं. जय जवान आणि जय किसान. हो, टेन्शन अजिबात नाही घ्यायचं मित्रांनो, कळलं काय? आणि हो, पेरणी चुकूनही पेरणीची गडबड करू नका, नाही तर वांद्यात येसाल काम.